संघर्षातून तावून सुलाखून निघालेलं आणि प्रचंड कामातून स्वतःला सिद्ध केलेलं कोकणातलं अभ्यासू नेतृत्व म्हणजे आमदार निलेश राणे. एखादा विषय हातात घेतला तर तो तडीस गेल्याशिवाय स्वस्थ बसणे हे त्यांच्या स्वभावातच नाही. आमदार निलेश राणेंना राजकीय बाळकडू वडील माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणेंकडूनच घरातूनच मिळालं. नारायण राणेंच्या पावलावर पाऊल ठेवत निलेश राणेंची राजकीय कारकीर्द फुलत गेली. यात अनेक चढउतार आलेही, मात्र निलेश राणे कधीही डगमगले नाही. पाय जमिनीवर घट्ट रोवून ते कोकणातील जनसामान्यांचे प्रश्न रस्त्यावर तर कधी सभागृहात आक्रमकपणे मांडत राहिले. यामुळेच प्रत्येक कोकणी माणसाला निलेश राणे आपले जवळचे वाटतात, मग तो माणूस कोणत्याही राजकीय पक्षाचा असो. हे जनसामान्यांमधील आपलेपण फक्त निलेश राणेंच्याच बाबतीत दिसून येतं. राजकारण आणि समाजकारणात वाटचाल करत असताना त्यांनी अगदी सुरुवातीलाच आपले नेतृत्व गुण सिद्ध केले. कोकणातल्या गावागावात आपल्या कार्यकर्त्यांचं जाळं विणलं, त्याचं संघटन केलं. त्यामुळे कोकणातल्या प्रत्येक वाडी वस्तीवर निलेश राणेंचे कार्यकर्ते सर्वात जास्त दिसतात ते यामुळेच. निलेश राणेंचा कार्यकर्ता जपण्याचा गुण अफलातून आहे. कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे नेता घडत असतो हे निलेश राणे जाणून आहे. त्यामुळे ते कार्यकर्त्यांना अगदी जीवापाड जपतात. हे इतर नेते आणि निलेश राणेंमधील वेगळेपण ठळकपणे दिसून येतं. निलेश राणेंच्या कार्याचा आणि विचारांचा झंझावात इतका वादळी आहे की राजधानी मुंबईसह महाराष्ट्रातल्या अनेक शहरात त्यांचे चाहते आहेत. आमदार निलेश राणे यांच्यासमोर कोकणच्या विकासाचं एक स्पष्ट चित्र आहे. याबाबत ते वारंवार बोलतही असतात. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी कुडाळ मालवण मतदारसंघात सुरू केलेलं काम महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणार आहे. इथल्या युवक युवतींना सर्वप्रथम कोकणातच रोजगार उपलब्ध करून देणं, प्रत्येकाच्या हाताला काम देणं अशी अनेक कामं त्यांना आगामी काळात प्रत्यक्षात उतरवायची आहे. यासाठी त्यांचे प्रयत्न आत्तापासूनच सुरू आहे. पर्यटन आणि रोजगार निर्मितीबरोबरच कोकणवासियांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठीही आमदार निलेश राणे अत्यंत दक्ष आहे. रखडलेला मुंबई गोवा महामार्ग, आरोग्याचा प्रश्न, गावोगावच्या रस्ते, पाण्याचा प्रश्न ते मच्छीमारांचा प्रश्न आणि सिंधुदुर्गमधील गडकिल्ल्यांचा प्रश्न आमदार निलेश राणेंनी पोटतिडकीनं सभागृहात मांडले आणि अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं.
त्यांचे ट्रॉलर आपल्या हद्दीत येऊन आपल्या मच्छीमारांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान करतंय.
की आता मच्छीमारी आणि छोटे मच्छीमार यांनी आता जगावं कसं, इतका प्रश्न तिकडे आता निर्माण झालेला आहे. साहेब, 130 डॉक्टरची गरज आहे, आमचा जिल्हा फक्त 30 डॉक्टरांवर चालला आहे. क्लेरिकल स्टाफ 108 ची गरज आहे, आमचा जिल्हा फक्त 8 वर चाललाय, 8. नर्सेस 400 ची गरज आहे, आम्ही 38 वर चाललोय. गरीब लोक जातात ना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, कसा उपचार घेणार आहेत?
आमदार झाल्या झाल्या पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे ते मतदारसंघात फिरून लोकांचे प्रश्न जाणून घेत आहेत. मतदारसंघातील लोकांशी ते संवाद साधतायत. आपल्या मतदारसंघासाठी त्यांनी एक वेगळं विजन ठेवलंय आणि ते सत्यात उतरण्यासाठी त्यांची तळमळ दिसते. आमदार निलेश राणेंच्या संपूर्ण वाटचालीत जसं त्यांना राणेसाहेबांचं मार्गदर्शन मिळतं, तसंच बंधू नितेश राणे आणि कुटुंबियांची भक्कम साथ मिळते. त्याचबरोबर सर्वात मोठा पाठिंबा मिळतो तो त्यांच्या जीवाला जीव देणाऱ्या कार्यकर्त्यांचा. आमदार निलेश राणेंची आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकटकाळी धावून जाणं. कोकणात जेव्हा जेव्हा संकट आलीत, आपत्तीची परिस्थिती निर्माण झाली, तिथं सर्वात पहिली पोहोचणारी व्यक्ती म्हणजे आमदार निलेश राणे. विरोधकही ही गोष्ट खाजगीत मान्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. निलेश राणेंच्या याच स्वभावामुळे ते जिथं जिथं जातात तिथं त्यांच्या कार्यकर्त्यांसोबतच स्थानिकांचा मोठा जनसमुदाय त्यांच्यासोबत असतो. हे प्रेम एका दिवसात मिळालेलं नसून त्यासाठी दिवस रात्र काम करावं लागतं आणि ते निलेश राणेंनी केलंय. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचेच हात घ्यावे. या कोकण भूमीतील विंदा करंदीकरांच्या ओळी आमदार निलेश राणेंच्या स्वभावाला तंतोतंत लागू पडतात. त्यांनी बोलताना अनेक वेळा हे सांगितलं, मला देवानं भरपूर दिलंय, माझ्यासाठी मागण्यासारखं आता काही नाही.
आम्हाला देवानी राणे कुटुंबाला सगळं दिलं, वेगळं काही देवाकडे मागायची गरज नाही. पण आज लोकांनी जी जबाबदारी दिली ती अशी पूर्ण पाडायची की लोकांना वाटलं पाहिजे हा होता म्हणून हे झालं.
आता समाजात राजकारण्यांची ओरबाडून घेण्याची मानसिकता पाहिली तर निलेश राणेंचे हे शब्द बरेच काही सांगून जातात. अगदी उमेदीच्या काळात निलेश राणे खासदार झाले तेव्हाही त्यांनी देशाचं सर्वोच्च सभागृहात आपली छाप पाडली होती आणि आता आमदार झाल्यावरही सत्तेतला आमदार असतानाही कोकणातील प्रश्न निर्भीडपणे आपल्याच सरकारला विचारणे याला वाघाचं काळीज लागतं आणि त्यासोबतच संवेदनशील मन. या दोन्ही गोष्टी आमदार निलेश राणेंकडे आहेत. ते म्हणतात ना, काम केलं तर ते आभाळा एवढं करावं, आभाळ कोणी विकत घेऊ शकत नाही. आपलं कामही तसंच असावं, पिढ्यानपिढ्या लोकांच्या आठवणीत राहणारं.
ते म्हणतात ना की व्हावं तर आभाळासारखं व्हावं, कारण का जमीन किती जरी महाग असली ना कोणतरी विकत घेणार असतोच.
म्हणून काम असं करावं, ज्या काय नंतरच्या पिढ्या आहेत त्याचं फळ ते त्यांना मिळालं पाहिजे.
आमदार निलेश राणेंचे हे शब्द त्यांच्याच हातून भविष्यात घडणाऱ्या कामाचे संकेत देणार आहेत. त्यांच्या हातून आभाळा एवढं काम हो आणि कोकण भूमीचा शाश्वत विकास हो. आणि त्याचबरोबर त्यांच्या नावासमोर मंत्री निलेश राणे ही उपाधी लाभो, ह्याच त्यांना वाढदिनी टीम कोकणसाद लाईव्ह कडून मनपूर्वक शुभेच्छा.